भैया पुढे सरक जरा.
स्टॉप कर थोडं थोडं.
तिथं टीव्ही दिसत नाहीये.
नसू दिसू द्या, तुम्हाला दाखवायचंय मला.
तू असं तिरपा करते.
स्टॉप कर, तेवढंच दिसलं की. चालू आहे व्हिडिओ अजून.
तर इथं पण व्हिडिओ चालू आहे बघा.
ही कोण आहे? हिला ओळखलं का म्हणा? सगळ्यांची लाडकी वहिनी, खूप गोड बोलता तुम्ही.
आता येते बघ वाघमोड्यांचं नाव घे.
अन्य मामासारखीच का ग तुमच्या आहो?
म्हणजे म्हणजे कसं?
थोडं बघ की कसं होतं असं. हा, डोळा.
ते होतंय ना. चष्मा चष्मा नाही घातला ना.
चष्मा नाही येत, चष्मा
पाळी पाळी येते ना.
हो, हे काय डोळा बारीक. डावा डोळा. बरोबर.
एक डोळा बारीक होतो.
कॅसेट बघायला आले, नवरा झोपलाय. अंकल बी झोपले आतमध्ये. नाही पप्पा उठव. त्यांनी काय पेन.
लोटांगण लोटांगण दंडवत नाहीये हा, लोटांगणचा विडिओ आहे बघ.
ते मामा मामा म्हणताय.
बघ तिथं बायका कुणाला येऊ द्यायला का बघ.
स्वाती म्हणते आजीबाई दिसायली की मी.
हो, आजीबाईच आहे. त्या आत्याची मुलगी आहे बाई, ही चष्म्यावाली ताई. त्या आत्याची मुलगी आहे हा.
हा, त्या आत्याची मुलगी.
त्यांनी त्यांना त्यांना पण घेतलं होतं नाचाला. बाई काय एका एसीच्या मागं घर
आत्याची सासू बी आलती. आत्याची सासू बी आलती आणि
हे बघ मी, हे बघ.
हा, येशीच्या मागं.
हे बघ मी, हे बघ तिथं.
ये समोरच होती की माहिती. स्टॉप स्टॉप करा.
लय भारी दिसते ह्याच्यात.
मागं निशाची बहीण, निशाची बहीण सोना घेऊन उभारली, ती लेकरू घेऊन उभारली. इथनंच म्हातारा हाकललं मला, इथनंच हाकललं. हो हो, हे भात आणि ते उतरायला चालू केलं का ते आजोबा हाकलून दिले.
ही कोण आहे की
हो, त्या आजीला हे झालं आमच्या
आयो, टोपी पडली हो लोटांगण.
फेटा पडला. सवय नाही ना त्यांना, उघड्यावर सगळं फडकं टोचतं.
त्यांना किती रुपये सगळं असं हे झालं होतं इथं खर्चटल्याने, खर्चटल्याने झालं हे बाजूला सगळं.
निशा बघ कशी डुलं.
हे स्वातीचं दीर आहे बरं का, मावस दीर आहे.
हा, हे लाल शर्ट.
शीतलचा भाऊ आहे हा.
बघ निशा आमची.
निशा बघ किती
नवरदेवाला
डम्या बघ डम्या, डम्या बघ डम्या, मागं दिसते का डम्या?
हाकलला बघ, ही तिथं जे लोटांगण घेतलं ना भात उतरायच्या टायमाला जे हाकललं.
हे बघ डम्या, डम्या बघ.
ते आत्या
ही बाई कोण आहे ग ही तांबे घेतलेली?
त्या भाऊकीच्या.
भाऊकी चुलत सासू आहे तिची, चुलत चुलत सासू आहे.
नेहा बघ किती
नेहा लय भारी दिसते.
अगं बाई, लई जण विचारत होते ही पोरगी कोण आहे, ही पोरगी कोण आहे. उंची आणि दिसायला बी चांगली होती. सगळ्या त्यांच्या सगळ्या बहिणी ते सगळे नातेवाईक तिथनंच आले बघ. ती त्यांचे पाहुणे होते, गाव नव्हतं ते.
ही कोण मैत्रीण गोळा केली की बघ निशा.
त्या शीतलताईंची मुलगी.
हा ना. तिला मी आवाज द्यायला निशाला, ती पोरगी म्हणते चल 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 पुढं पुढं चल.
अण्णा नाही येत.
आहेत की अण्णा?
अण्णा, त्यांचे अण्णा. मी म्हणाले आमचा अण्णा म्हणाला लागला. ते नवरदेव घेतल्याशिवाय नवरीने पलटी बी मारायची नव्हती. हो हो, त्या आजोबांनी येऊ दिलं नाही आम्हाला. हो हो, तिथंच आहे होती टोपी.
तुमच्याशी व्हिडिओ कॉल चालू होता तेव्हा.
व्हिडिओ कॉल चालू होता म्हणून ते.
तुम्हाला फोन धरलेला होता दाखवायला आणि नेमकं तुझ्या फोनचं लॉक माहित नाही, ह्यांचे फोन यायचे दाखवण्यासाठी. त्या पोरीला आंबाबाई केली बघ गं, तुझा लेक बघ.
अव्वा.
मी काय केलं?
गप की रे
काय दाजी, बघू दे ना.
आई वडपत्री.
काय केलं?
लय एन्जॉय केला सती तुझ्या लग्नात, लय म्हणजे लय.
वेणी घाल पटकन.
आता नेक्स्ट सांग.
हे बघ तिकडं मी, हे बघ तिकडं मी.
गप ना, बघू दे ना.
मामा.
गप ना, तिला बघू दे, काढायला काढू दे ना गप.
निशा, नेहा, सानवी, तीन शिंदेच्या नाती आणि चौथी खोगा माझ्याकडे होता.
हो.
हो, इथं जवळ.
पण तिथं हात लावू देत नव्हते तो तिथं.
असा हात सुटू द्यायचा नाही. ते उचलत होते मला शेवटी.
आणि त्यांना उचलायला पण गडी माणूसच होते, बहिणी हात लावायचं नव्हतं मला. ताई, महादेवाचं होतं ना, तर पायाने हात लावायचं नव्हतं.
पायाने हात लावायचं. हा, तसं होतं पद्धत.
तसं होतं काय ते.
मग तेच असं, मग ते म्हातारा धरायला ही जरा बडल्यावाली झाली तर ते मग काका आले ते.
आणि त्या त्या गावच्या
नाही हो. ही मोठी मावस नणंद आहे हिची, मोठ्या ह्याची कोमल.
हा.
ते मंदिर मंदिर
हे मंदिर आहे बघ, हे मंदिर आहे.
हे मंदिर आहे, आत नाही जाऊ दिलं.
हा, सिद्धरामेश्वराचं आहे.
यांचं कोण तर वारलं
आत नाही.
आता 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 जी रक्षाबंधनला पण असते, तिसऱ्या सोमवारी असते ना ह्याची जत्रा, रक्षाबंधन आलंय ज्यावेळेस, तर रक्षाबंधन आधी जरी आलं तरी ते हे झाल्यावरच करतेत म्हण त्या गावात रक्षाबंधन.
होतं ना, म्हणून आत जाऊ. हा गावात रक्षाबंधन करत नाहीत, रक्षाबंधन पौर्णिमेला
नाही करत म्हणत होय. आता याने राखी बांधून घेत नाही म्हणत.
जत्रा झाल्या की त्यांचं मगच राखी बांधायला चालू.
जत्रा झाल्यावरच आता.
जत्रा झाल्यावर. हा, हिनी पण बांधायचं नाही म्हणत.
मग कधी तिसऱ्या सोमवारी का? इथं हात लावला, इथं हात लावला तर ते म्हातारं मग कसलं
हा, आणि त्याच दिवशी रक्षाबंधन आलंय ह्या.
हा हा.
मग आता जायचंय तेव्हा आता कसं काय.
वस्तान आलं मला. इथं हात लावलं होतं.
ते मंदिरात काम करायला थांबले.
नंतर नंतर लय वाईट वाटायला तर बरं का खरं. नंतर नंतर लय वाईट वाटायला आम्हाला, पिंटीला आम्हाला कसला असला नवस बाई म्हणा लागलो आम्ही.
मग काय
तर तिची ती नवरदेवाच्या आत्या म्हणली, अहो असं म्हणू नका म्हणली, ते करावंच लागतंय म्हणली. मग त्यांनी सगळ्या त्यांच्या प्रथा सांगत होत्या गावातल्या आमच्यासोबत. थांबा सांगते तुम्ही ऐका म्हणून.
हा.
मुलीचं असू दे नातीचं बी असलं तरी नातीचं बी नवरदेव इथं बोलवायचा आणि ते करायचं. त्या गावात मुलाचं असू कुणाचं बी असू दे,
हम्म. नवरदेवाला बोलवायचं इकडं, आणि नवरदेवाला शक्य नसेल तर मग नवरीने एकटीने करायचं, पण हे करायचं.
एकटीने करायचं.
हे सर आमचा एरिया मॅनेजर सासूबाई शेटफळगाव.
स्टॉप करू. हा
परत एकदा फोन केलाच नाही.
झालं, चाललो आता रिटर्न. आता नव्हता असं, असं नव्हतं आता.
हा, आता जाताना
आता तर लाव बघ, आता हे झालं.
आता आता जरा
स्वातीला चिडलेली होती.
माझी पर्स अडकवली सोन दिदीने गळ्यात.
भैयाशी फोनवर आहे. हा
किती थकल्यासारखी झाली स्वाती.
हा, इथं
लय टेन्शन मध्ये होती, येऊस तर मंदिर काय खरं नव्हतं माझं.
लय टेन्शन मध्ये होती ती.
आम्ही लय मागट ना आला येताना.
ही त्यांची मुलगी आहे बघ, त्या दत्ता काकांची
हा
हे तरंगे बघा,
जीन्सवाली.
हा, माहिती आहे मला.
तरंगे ते दोघं
टेनिस
जी म्हाताऱ्याने तिथे बायांना आत पाठवलं, सगळ्या बाया आत जावा म्हणून.
सगळे गावकरी लोक आहेत.
अगं गावकरी नाही, यांची भावकीच.
भावकी आहे.
सगळे भावकी.
इकडचे गावातले कोण लोक आहेत.
बघ ते शेत, ते पलीकडे लाल घर दिसाले का, लाल कमान आहे बघ त्याची.
भावकी म्हणजे
तिथं आम्हाला लग्नाच्या 2-3 दिवसांनी आम्ही देवदेव करून आलो का सगळं देव करून, त्यांच्याकडे आम्हाला चहाला बोलवलं.
सगळे पाहुणे पाहुणे आहेत ग, आत्यासांचे नवरे, आत्यासांचे जावई, ते काका, ते बिरूच्या मावशीचे नवरे, मावशीचे जावई म्हणायला लागले की तुला मी.
मग हळदी कुंकू साडी नेसवली त्यांनी.
गावातलं कोण नाही या
भावकी नाही, पाहुणे पाहुणे ती सगळी.
हे बघ मी तिथं आहे.
गावातला दारा उघडून पण बाहेर बघ नाही, तिथंच बघतो
ते मागचं घर आहे ना, तिथं आम्हाला हळदी कुंकाला बोलवलेलं, चहा पाणी केला आमचा, साडी नेसवली
त्या वाड्यात.
लग्न झालं.
ह्यांनी तुला.
चांगलं
त्या म्हणजे ते काय दागिनेवाले बाबाची बायको का दुसरी? नाही नाही, कोणती छोट्या
हा,
वाघमोडे,
तीच वाघमोडीची.
मोठी आत्या ती दागिने आले बाबाची बाई.
वाघमोडीची काय?
काय ग,
अगं आमच्या अवतार
माणसाला कशाला एवढं मंडळी.
लेक नाही.
सगळ्यांनी सगळ्यांनी ही मामी आहे त्यांच्या.
मोठी आत्या तिच्या आजीवानी फोट्याची साडी.
नाही.
अगं उंचाई नाही पुढं.
हा, आणि ती हेअरस्टाईल वगैरे छान दिसल तिची.
छान केलं होतं.
हळदीची बी साडी छान दिसल.
लोक हे लय भारी दिसायला, मला लय आवडलं.
हे गाणं किती छान चालू आहे.
किती छान आले.
ही न केलेली हेअरस्टाईल.
ही हेअरस्टाईल हिने
वाकडा केलता, वाकडा लावून पडला होता, सरळ बी नव्हता.
आणि ती साडी पण किती चोपून बसली मला बघ.
हा, चोपून बसली.
मला साखरपुड्याचा लुक आवडला माझा.
हा.
अग तिथं डम्याला घेऊन बसली माऊ, लागलं होतं तिला तर.
लोकांचे व्हिडिओ बघायचे साठी हाऊस पेटली बाबा.
गाण्यावर होय की.
ह्याच्या वेळी पण मला तुम्ही 100 वेळा सांगितलेलं, उजवा पाय टाकून बस, उजवा पाय टाकून, आणि नेमका डावाच पडला साखरपुड्याला.
आणि नेमका डावच पडला. पण आधी प्रत्येक वेळेस मी बजावत होते तुला.
हे किती छान आले बघ ना.
डावा पडला आणि बघितलं कोण माहिती का?
हा, ताई तशीच करा.
मग मग त्या ताई बघितल्या ह्या,
किती छान आले बघ ना.
नाही नाही
थांब ना मी सांगते. त्या ताई आहेत ना, पूनम ताई बघितल्या, ओ वहिनी म्हणलं, जोरात ओरडल्या माझ्यावरती,
नाही नाही,
पण
उजवा पाय
पूनमताईला सांगितलं, पूनमताईला कोण सांगितलं?
दिवसा कपडे घ्यायला जातानाच पायऱ्यात दाखवलं होतं. हा पाय पाहिजे.
तुझ्या सासूच्या आईने सांगितलं. तो तिनं पाय बघ कसा टाकली म्हणले.
मग ताई मला जोरात ओरडल्या, ओ ताई उजवा पाय म्हणल्या, वहिनी उजवा पाय.
हा, पूनमताई ओरडल्या. तो ती आजी बसलीच आहे.
मग मी परत उतरली खाली पाटा.
आणि मी मागं पुढंच तिच्या नुसतं
शेंडपळ असल्याने
हा.
तिच्या मागं पुढंच.
तर तिथं पिंटी दिदी बसले बाळाला घेऊन.
हा.
तो तिकडं बसली, पडला वाटला रुमाल नाकाला लावून बसली.
हा ना, ते रडायचं.
नाही, आधी नव्हती.
तर ते साखरपुड्याच्या वेळी पायाला नाणं लावतात ना.
हे साखरपुड्याच आहे. हळदीला जेव्हा तयार होऊन जात होती ना तेव्हा पडले तिने.
गादीत बघायला आल्यावरच लावलं होतं त्यानं. त्या आबाच्या भावाने.
साखरपुड्याच्या वेळेस
किती छान आले बघ ना हे.
तांदूळ बिंदूळ लई छान चिकटवते. पहिली वाटी माझ्याच नावाने निघाली होती.
तिचा दादा दिसायला नाही.
शेजारी बसलेत माझ्या ह्यांनी, मला म्हणे बघ मी दिसतोय का तुझ्या ह्याच्याने.
अरे यार, हा ना ते.
आणि मगापासून
नाही नाही, बसले थोडं 2 मिनिटं झाले ह्याच्या आधी येऊन बसले.
आता बसले ते.
हा, आधी नव्हते.
हा, वटी भरल्या.
काय पडायलंय पिल्ला?
शीतलची बहीण आहे बघ.
पडायला मोबाईल इकडे दे माझ्याजवळ.
शीतलची बहीण होती ही, मोठ्या मावशीची मुलगी त्या
छान आहे तिचं साडी.
एकच आहे तिला पोरगी.
तो माऊ कुठं गेली आता? अग्ने आपाशी डम्या.
पिंटी पण आली की वटी भरायला नंतर लेकराला
हा हा, अग आले बघ.
आता सो दीदीला विचारते काय करू ग, काय करू, काय करू?
छान दिसायला तिला बघ ना. काय करू म्हणते बघ की तिथं जाऊन.
पिंटी दीदी सो दीदीला विचारते काय करू.
अहो, बघायचं नाही का व्हिडिओ कॅसेट?
जरा कुठं वाढत असते.
आत्या आली बघ. मोठी आत्या आली.
हा.
आज झोपा ना
आली बघ आता तुझी.
सोन्यावाल्याची.
हळू हळू.
हळू होईल ते. येतील बाया अजून. हे बारकी.
हा.
हिरोईन बसली बघा आपली नेहा.
ही मामी.
नेहा.
ही मामी.
घातला हार.
रमूच्या लग्नाच्या वेळी त्यांनी
मोठी मामी.
मला.
घातला होता. लक्षा मावशीची पोरं बाबू अशी जाऊन उभारले माग त्यांच्या.
किती हसते बघ की. तिने हसती किती बघ ह्या लग्नात ह्याच्यात पण किती हसते.
बघ त्यांनी.
दाखव पाडते तर शेवटी
देवा.
शेवटी पडलंच आहे. मी पाडली होती.
नाही आत्या.
काय नाही नाही.
नाही लागला, असं लांब करून टाकलं.
उचलून उचलून टाकायला सांगत होते की तिला.
कशाला?
हळद लावली कोण तर त्यांना.
त्या आत्या बघ की मला कशी बोलत असते.
चला रामा मामा.
रामा मामा.
सोडली तिथं मला म्हणाले मी उचलते, थांब, मी उचलते. नाही उचलू दिलं.
ते त्यांच्या आई
आई वडिलांना घातले चुकत काढून.
सावधान जरा, सावधान.
उचलून चालू झालं बाई. आमच्या काय टिकल्या बसल्याच नाही तिने.
इथं चेहरा छान इथं लय भारी दिसायलंय सध्या.
टिकल्याच बसल्या नाहीत, लई साधा आलती.
ह्या टायमाला हे हळदीच्या टायमाला रडायला आलतं, लई रडायला आलतं. तवाच भैयाला फोन केलता.
ह्याचं काय पेनड्राईव्ह दिलेत तेव्हा?
हे बघ
ते केलं त्यांनी.
माझ्या वेळेस हळदीला कोण आलतं माहितीये का? त्या रुक्मिणबाईचा नवरा.
होय, आम्ही बी नव्हतो ना हळदीला, कोणच नव्हतं.
नव्हतं, कोणच नव्हतं. त्या रुक्मिण वहिनीचा नवरा. ती कोण?
सोडली तिला व्हिडिओ. बस, बाकी कोण दिसत
या व्हिडिओ मध्ये नाहीये का? खांडेकरच, ती खांडेकरच. खांडेकरच, खांडेकरच.
ती आजी मला म्हणली नाचू नको, तर ती आजी आली. ती आजी माझ्या चांगलीच लक्षात राहते.